जय शिवराय मित्रांनो, बांधकाम कामगार नोंदणीसाठी खूप साऱ्या ठिकाणी खूप सारे पैसे घेत आहे. 1000, 2000, 3000 अशा प्रकारे पैसे देत आहे लोक. तर ते तुम्ही घरबसल्या फ्रीमध्ये नोंदणी कशी करू शकता व 32 योजनेचा लाभ कसा घेऊ शकता. तुम्हाला फक्त 3 कागदपत्रे आवश्यक राहणार आहे. तर तो नोंदणी कशी करायची घरबसल्या, तर ती A to Z process आपण या व्हिडिओ पाहणार आहोत. त्या व्हिडिओ संपूर्ण पाहणार. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणार बिलकुल विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्ही कधी बांधकाम कामगार योजनेची नोंदणी करली असेल आणि तुम्ही अजूनही तुमच्या मुलाच्या स्कॉलरशिपचा फॉर्म किंवा तुमच्या घरकुलाचा फॉर्म किंवा तुमच्या मुलीच्या लग्नासाठी अर्ज आणि तुम्ही कधी पेटीचा अर्ज केलेला नसेल तर त्याबद्दल आपण व्हिडिओ बनवलेले आहे. तर ते व्हिडिओ पहा आणि त्या माध्यमातून तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा किंवा तुमच्या पाहुण्यारावळ्याला शेअर करा, म्हणजे ते पण या 32 योजनेचा लाभ घेऊ शकतील. चला तर मग मित्रांनो, नवीन नोंदणी फ्रीमध्ये कशी करायची तर ती पाहू. जय शिवराय मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला कोणत्याही ब्राउझरमध्ये यायचं आहे. ब्राउझरमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे बांधकाम कामगार असं सर्च करा मित्रांनो. असं सर्च केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे सर्वात पहिलेच पोर्टल आलेलं आहे. ही सर्वात पहिलीच वेबसाईट आहे. तर या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल मित्रांनो. असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला मराठीमध्ये करायचं असेल तर तुम्ही मराठी पण करू शकता आणि इंग्लिशमध्ये करायचं असेल तर इंग्लिशमध्ये पण करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता इथे खूप सारे ऑप्शन आहे. तर इथे वर्कर रजिस्ट्रेशन हे दिसेल तुम्हाला, यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. तर इथे कृपया लक्ष द्या, असं तुम्हाला इथे पॉपअप दिसेल. जर तुमच्या कल्याणमध्ये काम करत असणारा तर कृपया कल्याण हे तुमचे जवळचे WFC स्थान म्हणून निवडा आणि तुमचे इचलकरंजीमध्ये काम करत असाल तर कृपया इचलकरंजी हे तुमचे जवळचे WFC स्थान म्हणून निवडा. तर अशा प्रकारे ही माहिती सांगलेली आहे मित्रांनो. ती माहिती वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुमचं इथे जे पण जवळचं जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा आहे. तर जिल्हा निवडल्यानंतर तुमचा इथे आधार कार्डचे नंबर टाकायचा आहे मित्रांनो. तर तुमचा इथे आधार कार्डचा नंबर टाका. आधार कार्डचा नंबर टाकल्यानंतर तुमचा इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे मित्रांनो.
मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे प्रोसीड टू फॉर्म यावर क्लिक करायचं मित्रांनो. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस ओपन होईल. तर तुमची जी पण माहिती आहे तर ती व्यवस्थितरित्या भरायची आहे मित्रांनो. तर इथे पहिले नाव लिहायचे आहे, तुमचं जे पण नाव असेल तर ते नाव तुम्हाला आधार कार्डवर पाहून लिहायचं आहे व्यवस्थितरित्या, काही चुका न करता. तर मित्रांनो, तुमचं सर्वप्रथम तुमचं इथे नाव लिहा. नाव लिहिल्यानंतर तुमच्या इथे वडिलाचे नाव लिहा. वडिलाचं नाव लिहिल्याच्यानंतर तुमचं इथे आडनाव लिहायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचे इथे जेंडर सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो, मेल, फिमेल, ऑदर. तर इथे हे सिलेक्ट करा मित्रांनो. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, तुमचा आधार कार्ड नंबर दिसेल तुम्हाला. त्यानंतर इथे वैवाहिक स्थिती निवडायची आहे मित्रांनो. तुम्ही इथे सिंगल आहात का मॅरिड आहात का विधवा आहात, इथे खूप सारे ऑप्शन आहे, तर तुमच्या त्या हिशोबाने सिलेक्ट करायचे मित्रांनो. ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला इथे तुमचे इथे तुम्हाला दिसेल खाली मराठीमध्ये ट्रान्झॅक्शन होत असतं मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तुमची जन्मतारीख विचारलेली आहे मित्रांनो. तर तुमची जन्मतारीख टाकायची आहे मित्रांनो. तर ही जन्मतारीख तुम्ही इथे कॅलेंडरवर क्लिक करून तुमची जन्मतारीख सिलेक्ट करू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, तुमची इथे जन्मतारीख टाकला टाकला तुमचं इथे वय दिसेल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, वर्गवारी. तर इथे तुमची जी कॅटेगरी आहे ती कॅटेगरी निवडायची आहे मित्रांनो. जनरल आहे की NT आहे की OBC आहे की SC आहे की ST आहे, तर व्यवस्थित तुम्हाला हे निवडून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचं इथे मोबाईल नंबर दिसेल मित्रांनो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पत्ता आधार कार्डानुसार तुमच्या आधार कार्डवर जसा पत्ता आहे तसाच तुम्हाला व्यवस्थित त्या पत्ता टाकायचा आहे मित्रांनो. तर इथे तुम्हाला घर क्रमांक टाकायचा आहे किंवा इमारत क्रमांक टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर इथे रस्ता टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता क्षेत्र व गाव, तर तुमचं कोणत्या क्षेत्रामध्ये किंवा गाव कोणतं आहे तर ते टाकायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचं शहर टाकायचं आहे मित्रांनो व महत्त्वाची जागा जवळपास किंवा तर मित्रांनो इथे तुम्हाला जवळपास मंदिर असो किंवा मस्जिद असो का कोणतंही स्थान असो तर तुम्हाला तिथे जवळचं स्थान टाकायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता हे राज्य निवडलेलं असेल, इथे खूप सारे राज्य आहे, तर तुमच्या हिशोबाने तुम्ही राज्य निवडू शकता मित्रांनो, जे आपण राज्याचे असेल ते. त्यानंतर तुमचा इथे जिल्हा आहे तर जिल्हा निवडा मित्रांनो. जिल्हा निवडल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, इथे तालुका आहे, तालुका निवडायचा आहे मित्रांनो. तालुका निवडल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, तुमचं इथे पोस्ट ऑफिस निवडायचं आहे मित्रांनो. इथे तुमचं सर्व पोस्ट ऑफिस दिसेल. त्यानंतर तुमचं जो पण पोस्ट ऑफिस आहे ते पोस्ट ऑफिस निवडायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचं इथे पिनकोड टाकायची गरज पडणार नाही मित्रांनो, डायरेक्ट पिनकोड येऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे कौटुंबिक तपशील, तर तुमच्या इथे कुटुंबात जितके बी मेंबर आहे तर तुम्हाला इथे त्यांचे नाव, आडनाव, पतीचे किंवा वडिलाचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर इथे जन्मतारीख टाकायचं आहे. त्यानंतर वय वर्ष, संबंधित आधार कार्ड क्रमांक, व्यवसाय, शिक्षण कितवी चालू आहे ते टाकायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही जे पाहू शकता मित्रांनो, नॉमिनी ॲड करायचं असेल नॉमिनी पण ॲड करू शकता मित्रांनो. तर तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, इथे तुम्ही अजून तुमच्या घरामध्ये जितके पण असेल तुम्ही तितके सर्वांचे इथे ॲड करू शकता मित्रांनो. तर व्यवस्थित तुम्हाला हे ॲड करून घ्यायचे मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, इथे ॲड तुम्ही जितके पण ॲड करायचे असेल तर तुम्ही तितके ॲड करू शकता मित्रांनो. तुमच्या जेवढे पण घरामध्ये असेल फॅमिली मेंबर तेवढे सर्वांना इथे ॲड करायचं आहे मित्रांनो. म्हणजे त्यांना पण या स्कीमचा लाभ मिळेल मित्रांनो. तुम्ही कधी तुमच्या मुलाला ॲड केलं यामध्ये तर तुम्ही त्याला स्कॉलरशिपचा फॉर्म भरून त्याचे स्कॉलरशिप मिळवू शकता मित्रांनो. किंवा तुमच्या मुलीचं नाव ॲड केलं तर तुम्ही तुमच्या मुलीच्या लग्नासाठी 51,000 रुपये मिळवू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, जेवढे पण तुमच्या घरामध्ये मेंबर असेल त्यांना सर्वांना ॲड करायचं मित्रांनो. व तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, नियुक्त तपशील. तर मित्रांनो, इथे नियुक्त तपशील 90 दिवसाचा वर्किंग सर्टिफिकेट, तर ते आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देणार आहे व आपण शेवटला पण सांगणार आहे तो कसा भरायचा फॉर्म. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता 90 दिवसाचा फॉर्म घ्यायचा आहे मित्रांनो, तो व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. आपण शेवटला सांगणारच आहे तो कसा भरायचा. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता कामाचं स्वरूप, तुम्ही जो पण काम करत असाल, तुम्ही वेल्डर असाल, इलेक्ट्रिशियन असाल, जे पण काम करत असाल, तुम्ही हमाल असाल, काहीही असाल, तर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे सर्व ऑप्शन दिलेले आहे. तर मी इथे ऑल टाईप हेल्पर्स ह्यावर क्लिक करतो. तुम्ही जे पण असाल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं मित्रांनो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जारी करायचा प्रकार, हा 90 दिवसाचा फॉर्म कोण दिला आहे तर तुम्हाला इथे ते सिलेक्ट करायचं मित्रांनो. तर इथे आपल्याला ग्रामपंचायतमधून मिळालेला आहे, तर आपण इथे ग्रामपंचायत सिलेक्ट करू मित्रांनो. कधी डेव्हलपर असेल तर तुम्ही त्याच्याकडून कधी हा फॉर्म घेतला असेल तर तुम्ही डेव्हलपरला पण क्लिक करू शकता मित्रांनो. तर तुमच्या हिशोबाने जो पण ग्रामपंचायत, डेव्हलपर किंवा कोणताही नाका कामगार, तर तुम्हाला इथे खूप सारा ऑप्शन आहे. इथे तुम्ही ज्या पण ग्रामपंचायतमध्ये किंवा डेव्हलपरमध्ये किंवा कोणत्याही या पाचहीमध्ये कोणत्याही याच्यामध्ये बसला असाल तर तुम्ही त्या 90 दिवसाच्या फॉर्म ज्याच्याकडून सही शिक्के घेतले असेल त्या ते सिलेक्ट करायचं मित्रांनो. तर इथे मी ग्रामपंचायतमधून घेतले होते 90 दिवसाच्या फॉर्मवर, तर मी ग्रामपंचायत सिलेक्ट करतो मित्रांनो. त्यानंतर इथे जावक दिनांक, तर तुम्हाला जावक दिनांक टाकायचे आहे, तुम्ही कधीपासून कवा लोक कामाला गेले तिथं, तर ते जावक क्रमांक टाकून घ्या मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जावक क्रमांक जो पण असेल तो जावक क्रमांक टाकायचा आहे मित्रांनो व ग्रामपंचायतचे नाव टाकायचे आहे. ग्रामपंचायतचे नाव टाकल्यानंतर मित्रांनो तुम्ही ते पाहू शकता जिल्हा निवडायचा आहे, तुमच्या ग्रामपंचायतचा जिल्हा निवडा. ग्रामपंचायतचा जिल्हा निवडल्याच्या नंतर तुम्ही ते तालुका निवडायचा आहे तुम्हाला ग्रामपंचायतचा. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ग्रामपंचायतीची माहिती भरू शकता मित्रांनो. व ग्रामपंचायतचं नसेल तर तुम्ही डेव्हलपरचं पण अशी माहिती भरू शकता मित्रांनो. इथे डेव्हलपर सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर इथे जावक क्रमांक टाकायचा आहे मित्रांनो, जो पण असेल तो तुमच्या हिशोबाने 21, 22, 23 असं कोणताही टाकू शकता मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला ती डेट सिलेक्ट करायची आहे जावक क्रमांकाची.
जावक दिनांक सिलेक्ट करा. जावक दिनांक सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता जावक क्रमांक, तर जावक क्रमांक लिहायचा आहे मित्रांनो. जावक क्रमांक लिहिल्याच्यानंतर तुम्हाला ते ठेकेदार किंवा विकसकाचे नाव लिहायचे आहे मित्रांनो. तर इथे ठेकेदाराचं नाव लिहा, जो पण ठेकेदार असेल तुम्ही ज्याच्याकडे कामाला असेल त्याचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर इथे तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथे तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही ग्रामपंचायत किंवा डेव्हलपरची माहिती भरू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही माहिती भरून घ्या. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता समस्त दस्तऐवज, तर तुमचं इथे फोटो अपलोड करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला फक्त इथे 3 डॉक्युमेंट लागणार आहे मित्रांनो. ते पाहू शकता मित्रांनो समर्थन दस्तऐवज. तर मित्रांनो तुम्हाला हे सर्व दस्तऐवज फक्त 3 दस्तऐवज आहे मित्रांनो. तुमचा फोटो व तुमचा अंगठ्याची प्रिंट असेल तर तुमच्या अंगठ्याची प्रिंट पण इथे जोडू शकता मित्रांनो. ती नसेल तर तुम्ही तुमचं इथे आधार कार्ड पण जोडू शकता मित्रांनो. त्यानंतर इथे 90 दिवसाचा फॉर्म तो कसा भरायचा ते पुढं पाहणारच आहो मित्रांनो. तर इथे फोटो असेल तर इथे अपलोड फोटो यावर क्लिक करून तुम्ही इथे डायरेक्ट लाईव्ह अलाव करून तुम्ही डायरेक्ट फोटो पण घेऊ शकता मित्रांनो. व तुम्ही इथे अपलोडवर क्लिक करून इथे चॉईस फाईलवर क्लिक करून तुम्ही इथे फोटो पण इथून घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही ते पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही इथून डायरेक्ट फोटो पण घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही ते पाहू शकता इथे फोटो, अंगठ्याची प्रिंट असेल तर अंगठ्याची प्रिंट पण घेऊ शकता, पण आपल्याला 3च डॉक्युमेंट लागणार आहे मित्रांनो. अंगठ्याची प्रिंट ही कंपल्सरी नाही आहे. तर आपण नुसते इथे फोटो अपलोड करणार आहोत व इथे समर्थन दस्तऐवज म्हणजे तुमचा ॲड्रेस प्रूफ, तुम्हाला इथे फक्त आधार कार्ड अपलोड करायचं आहे मित्रांनो. तर हे चॉईस फाईलवर क्लिक करून तुम्ही इथे आधार कार्ड अपलोड करू शकता मित्रांनो. व 90 दिवसाचं सर्टिफिकेट इथे तुम्हाला अपलोड करायचं आहे मित्रांनो. तुमच्या ग्रामपंचायतमधून सही शिक्के आणू शकता मित्रांनो तुम्ही, किंवा तुमच्या डेव्हलपरकडून पण सही शिक्के घेऊ शकता मित्रांनो. त्यानंतर हे दोन्ही तिन्ही अपलोड केल्याच्यानंतर तुमचा फक्त फोटो, आधार कार्ड आणि 90 दिवसाचा फॉर्म हा अपलोड करायचा आहे मित्रांनो. हे तुम्हाला 3च डॉक्युमेंट लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इथे टर्म अँड कंडिशनवर क्लिक करायचं आहे, इथे बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते सेव्हवर क्लिक करू शकता मित्रांनो. सेव्हवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे हा नोंदणीचा फॉर्म तुम्ही फ्रीमध्ये तुम्ही घरबसल्या भरू शकता मित्रांनो आणि तुम्ही या 32 योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो नवीन नोंदणी फ्रीमध्ये घरबसल्या करू शकता मित्रांनो. तर आपण 90 दिवसाचा फॉर्म कसा भरायचा तर ते पाहू व 90 दिवसाचा फॉर्म कुठून डाउनलोड करायचा ते पण पाहू. तर मित्रांनो तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही ते पाहू शकता इथे आपल्याला 3 रेषा दिलेल्या आहे, या 3 रेषावर क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो इथे आपल्याला डाउनलोडचं ऑप्शन आहे, डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करायचं मित्रांनो.
डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. तर इथे तुम्हाला खूप सारे फॉर्म आहे. तुमचा कधी फॉर्म रिन्युअल करायचा असेल तर रिन्युअलचा पण फॉर्म आहे व 90 दिवसाचे 2-4 फॉर्म आहे. तर आपल्याला इथे 90 दिवसाचा फक्त आपल्याला एक डेव्हलपर रजिस्ट्रेशन इथे तुम्ही पाहू शकता, ग्रामपंचायत व डेव्हलपर. इथे तुम्ही ज्याच्याकडून बी सही शिक्की घेणार असाल तर त्याचा फॉर्म इथे डाउनलोड करायचा आहे. तर मी इथे ग्रामपंचायतमधून घेणार आहे, तर मी इथे नंबर 3चा फॉर्म डाउनलोड करतो. तर इथे पाहू शकता 90 दिवसाचा फॉर्म तुम्ही अशा प्रकारे हा डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो हा फॉर्म कसा भरायचा तर ते पाहू. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, नगरपरिषद यांच्यामार्फत बांधकाम कामगारांना मागील वर्षात 90 दिवस व आणि अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र. तर इथे जावक क्रमांक लिहायचा आहे मित्रांनो. तुम्ही फॉर्म भरायच्या टायमाला जो पण जावक क्रमांक टाकणार आहे तो जावक क्रमांक टाका मित्रांनो. त्यानंतर तुमचा इथे फोटो चिटकवायचा आहे मित्रांनो. तुमचा व्यवस्थित इथे फोटो चिटकून घ्या मित्रांनो. त्यानंतर इथे ग्रामपंचायत, नगरपालिका किंवा नगरपंचायत किंवा नगरपालिका किंवा नगरपरिषद यांचे नाव लिहायचे आहे मित्रांनो. त्यानंतर इथे अधिकाऱ्याचे नाव लिहायचे आहे मित्रांनो. जो पण नगरसेवक असेल किंवा ग्रामसेवक असेल त्याचं नाव लिहायचं आहे व त्याचं पद लिहायचं आहे व त्याचं तालुका लिहायचा आहे व पिनकोड लिहायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विनियम व सेवा शक्ती अधिनियम 1996 व महाराष्ट्रीय इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विनियम व सेवा शक्ती नियम 2007 अन्वये बांधकाम कामगार लाभार्थी म्हणून खालील नमूद बांधकाम कामगारास नाका बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करण्यासाठी 90 दिवसाचे काम केल्याचे प्रमाणपत्र देण्यात येत आहे. नाव, तर इथे तुमचं नाव लिहायचं आहे मित्रांनो व त्यानंतर कामगाराचा पत्ता लिहायचा आहे मित्रांनो. त्यानंतर इथे वय लिहायचं आहे मित्रांनो. त्यानंतर इथे वर्ष लिहायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचं इथे गाव कोणतं आहे ते लिहायचं आहे. त्यानंतर तुमचा तालुका लिहायचा आहे मित्रांनो. त्यानंतर जिल्हा लिहा मित्रांनो. जिल्हा लिहिल्याच्यानंतर तुमचा इथे पिनकोड जो आहे तो पिनकोड लिहायचा आहे मित्रांनो. संपर्क क्रमांक लिहायचा आहे मित्रांनो. संपर्क क्रमांक लिहिल्याच्यानंतर कामाचा प्रस्ताव व स्वरूप, तुम्ही कोणतं काम करत आहाल तर ते काम इथे लिहायचं आहे मित्रांनो. व कामगाराचा सध्याच्या कामाचे ठिकाण व पत्ता, तर तुम्ही जिथे काम करत असाल तर ते त्याला पत्ता लिहायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तर इथे गाव लिहायचं आहे, तालुका लिहायचा आहे, त्यानंतर इथे जिल्हा लिहायचा आहे व पिनकोड लिहायचा आहे व नमूद कामगाराची निवृत्त दिनांक लिहायची आहे मित्रांनो. कधीपासून तुम्ही लागले होते व दिवसाचे वेतन किती आहे ते पण लिहायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मागील वर्षात बांधकाम कामगाराचे 90 दिवस किंवा यापेक्षा अधिक दिवस काम केल्याचा तपशील, तरी नियुक्त्याचे, ठेकेदाराचे, विकासकाचे, मालकाचे किंवा नाव.
तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही कधी विकसकाकडून काम करत असाल किंवा ठेकेदाराच्या हाताखाली काम करत असाल कधी किंवा तुम्ही कोणत्याही मालकाच्या हाताखाली काम करत असाल तर त्यांचे नाव लिहायचे आहे मित्रांनो. त्यानंतर इथे तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता नियोक्त्याच्या ठेकेदाराचा किंवा व विकसकाचा किंवा मालकाचा पत्ता. तर तुम्ही ज्याच्याकडे काम करत असाल त्याचा इथे पत्ता लिहायचा आहे मित्रांनो. त्यानंतर त्याचा मोबाईल नंबर लिहायचा आहे मित्रांनो व कामाचा कालावधी कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत होता ते लिहायचं आहे मित्रांनो. व नियुक्तकाचे, ठेकेदाराचे, विकसकाचे किंवा मालकाचे सही, तर जो पण असेल तुमच्याकडे तो त्याची सही किंवा शिक्का घ्यायचा आहे मित्रांनो. व इथे प्राधिकृत अधिकाराची सही व शिक्का, इथे ग्रामपंचायतमधून तुम्हाला सही शिक्का घ्यायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुमच्या फोटोवर अर्धा शिक्का आला पाहिजे मित्रांनो. व तुमच्या इथे खाली तुम्ही ते पाहू शकता प्राधिकृत अधिकारी यांची सही शिक्का घ्यायचा आहे मित्रांनो. हा फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला तिथे तो अपलोड करायचा आहे मित्रांनो. यापुढे तुम्हाला काही करायची गरज नाही मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा फॉर्म सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला हा 15 दिवसा किंवा 20 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला एक मॅसेज येईल. त्या मॅसेजमध्ये 1 रुपया पे करायचं ऑप्शन असेल मित्रांनो. ते 1 रुपया पे केल्याच्यानंतर तुम्हाला हा तुमचा फॉर्म सबमिट होऊन जाईल मित्रांनो. व तुम्ही या योजनेचा पुढील लाभ घेऊ शकता मित्रांनो. व तुम्ही पेट्याचा अर्ज किंवा तुमच्या मुलीची स्कॉलरशिप किंवा मुलाची स्कॉलरशिप किंवा तुमच्या मुलीच्या लग्नासाठी किंवा तुम्हाला तुमच्या घरासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही ॲक्टिवेशन झाल्यानंतर तुम्ही हे सर्व अर्ज करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे फ्रीमध्ये नवीन नोंदणी करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण या संपूर्ण योजनेचा लाभ घेतील मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ते पण या 32 योजनेचा लाभ घेतील मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण या सर्व 32 योजनेचा लाभ घेऊ शकतील मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप साऱ्या योजनेची माहिती येत असते व आपण बांधकाम कामगार योजनेबद्दल स्कॉलरशिपचा किंवा तुमच्या घरकुलाचा किंवा तुमच्या पेटीचा किंवा तुमच्या आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर बांधकाम कामगार विषयी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे की तुम्हाला कधी तुमच्या मुलाचे स्कॉलरशिपचा किंवा तुमच्या मुलीच्या लग्नासाठी किंवा तुमच्या घरकुलासाठी किंवा तुम्हाला पेटीसाठी अर्ज करायचा असेल तर त्याबद्दल आपण पहिलेच व्हिडिओ बनवले आहे. तर ते व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण या योजनेचा लाभ घेऊ शकतील मित्रांनो.